नमस्कार. MANOSANTULAN उपक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर जितेंद्र गांधी, मानसिक आरोग्य समुपदेशक या नात्याने आयुष्यामध्ये मानसिकरित्या सदृढ राहण्यासाठी वेगवेगळ्या संकल्पना आपल्यासमोर सादर करीत असतो. आजची जी संकल्पना मी आपल्यासमोर सादर करीत आहे त्याचं शीर्षक असं आहे की आपल्या स्वतःची जबाबदारी स्वतः समर्थपणे स्वीकारणे ही खरं तर कोणाची जबाबदारी आहे. बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये असं आपल्याला आढळतं की एका ठराविक टप्प्यापर्यंत, म्हणजे उदाहरणार्थ बालपणामध्ये, किशोरावस्थेमध्ये किंबहुना तारुण्यावस्थेत बऱ्याच गोष्टींसाठी आपण दुसऱ्यांवर अवलंबून असतो. आपली शारीरिक गरज असेल, भावनिक गरज असेल, आर्थिक गरज असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी आपण दुसऱ्यांवर अवलंबून राहतो. आणि एका ठराविक टप्प्यांवर जेव्हा आपलं आयुष्य आपण आपल्या हातामध्ये घेतो तेव्हासुद्धा ही परावलंबी असण्याची भूमिका आपण काही सोडत नाही. उदाहरणार्थ, एखादा व्यक्ती आईवडिलांशी अतिशय घनिष्ठ पद्धतीने नातेसंबंध जोडून आहे. नंतर नंतर जेव्हा तो स्वतःचं आयुष्य स्वतःच्या हातामध्ये घेतो तेव्हा असं लक्षात येतं की प्रत्येक डिसिजनसाठी आजही तो त्यांच्या आईवडिलांवर डिपेंडंट आहे. याचा अर्थ असा होत नाही की आपल्या आईवडिलांना आपल्या निर्णयामध्ये सहभाग करून घेऊ नये, परंतु काळानुरूप हळूहळू आपण स्वतःचे छोटे मोठे मध्यम स्वरूपाचे निर्णय घ्यायला हरकत नाही. एक उदाहरण घेऊयात आपण. उदाहरणार्थ, दोन ड्रायव्हर आहेत आणि त्यांना दोन वेगवेगळ्या प्रकारचे रस्ते गाडी चालवण्यासाठी दिलेले आहेत. दोन्ही रस्ते वेगवेगळ्या स्वरूपाचे असू शकतील, परंतु त्या ड्रायव्हरना त्याची कल्पना नसल्यामुळे आपण त्यांना दोन वेगवेगळे रस्ते आणि दोन वेगवेगळ्या गाड्या चालवण्यासाठी दिल्यात आणि एका स्थळापर्यंत पोहोचण्यासाठी सांगितलं. बऱ्याचदा असं होईल की त्यातील एक ड्रायव्हर म्हणेल की अतिशय छान एक्सपिरियन्स राहिला आहे आणि एक ड्रायव्हर म्हणेल की रस्ता चांगला नव्हता, गाडीच बरोबर नव्हती, गाडीतले प्रवासी बरोबर नव्हते.
त्यामुळे त्याला बराच त्रास झाला. याचा अर्थ असा आहे की गाडी आणि परिस्थिती या समहाव समवे सेम असल्यानंतरसुद्धा एकाला त्रास झाला आणि एकाला त्रास झाला नाही, कारण ज्याला त्रास करून घेतला त्याने त्या प्रवासाचे आपण ड्रायव्हर असल्यामुळे ती सर्व जबाबदारी आपल्यावर आहे ही भूमिका स्वीकारली नव्हती. आणि दुसरा जो ड्रायव्हर होता, आपण ड्रायव्हर आहोत, कसाही रस्ता असू देत, गाडीची कंडिशन कशी असू देत, पण एकदा का त्या गाडीचं सारथ्य आपण स्वीकारलं तर ती गाडी इच्छित स्थळापर्यंत घेऊन जाणं ही आपलीच भूमिका आहे, ही भूमिका त्याने स्वीकारली होती. त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आजूबाजूची परिस्थिती कशी आहे, माणसं कशी आहेत, वातावरण कसं आहे, आपलं नशीब कसं आहे, शिक्षण काय आहे, आर्थिक स्थिती काय आहे, या सर्वांची गोळाबेरीज न करता आपल्याला मिळालेल्या आयुष्याची संपूर्ण जबाबदारी आपल्या खांद्यावर घेणे आणि अतिशय सकारात्मक पद्धतीने एका इच्छित स्थळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते म्हणजेच स्वतःची जबाबदारी स्वतःवर घेणं होय. बरेच जण काय करतात की मी दुःखी आणि कष्टी आहे कारण माझ्या आजूबाजूची माणसं तशी नाहीत, माझ्या नवऱ्यामध्ये हे प्रॉब्लेम आहेत, माझ्या मुलांमध्ये हे प्रॉब्लेम्स आहेत, माझ्या घरामध्ये माझ्या नातेवाईकांमध्ये हे प्रॉब्लेम्स आहेत आणि त्या प्रॉब्लेम्सचं भांडवल करून स्वतःचं आयुष्य चक्क थांबवून घेणं किंवा स्वतःच्या आयुष्याला दुःखाचं विरजण घालण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करत असतो. मी छान आहे परंतु माझ्या आजू आजूबाजूला वातावरण ठीक नाही आहे, माझं शिक्षणच नाही आहे, माझी आर्थिक स्थितीच खूप खाली आहे, त्याच्यामुळे मी वर चढण्याचा प्रयत्नच करू शकत नाही. अशा एक ना अनेक गोष्टींना भांडवल करून आयुष्यभर माणसं स्वतः आनंदी राहण्याचं स्वतःची जबाबदारी टाळत असतात. आपण आपल्या आयुष्याची शैश आपल्या आयुष्याची काहीही भूमिका असली तरी माझं आयुष्य माझ्या नियंत्रणात ठेवण्याचा मी प्रयत्नही करू नये अशी परिस्थिती मात्र माणसाने निर्माण करू नये. माझ्या आयुष्याचा मीच सारथी आहे आणि ते सारथ्य करीत असताना मी वेगवेगळ्या ठिकाणचं मार्गदर्शन घेईल, वेगवेगळ्या ठिकाणचं समुपदेशन घेईल, परंतु सर्वात शेवटी माझ्या जीवनाचं जी गाडी आहे त्या गाडीला योग्य ठिकाणी वळण देण्याचं, योग्य ठिकाणी घेऊन जाण्याची जबाबदारी माझी आहे हे मात्र विसरता कामा नये.
माझं मानसिक, आर्थिक, भावनिक आयुष्य इतरांवर अवलंबून राहू नये. बऱ्याचदा माणसं स्वतः आनंदी राहण्यासाठी इतरांनी माझ्याशी कसं राहावं, कसं बोलावं, कसं वागावं, कसे नातेसंबंध त्यांनी निर्माण करावेत यासाठी सुद्धा अवलंबून असतात. उदाहरणार्थ, माझा जोडीदार माझ्याशी कसा राहावा, एकनिष्ठ राहावा की नसावा, या गोष्टींसाठी आयुष्यभर माणसं आपला स्वतःचा आनंद आपल्या जोडीदारांच्या वर्तणुकीवर खर्च करीत असतात. एका ठराविक टप्प्यांपर्यंत आपलं स्वतःचं दुसऱ्यांवर अवलंबून असणं हे स्वाभाविक आहे, परंतु माझ्या आयुष्याच्या प्रत्येक सुखदुःखासाठी मी दुसऱ्यांवरच अवलंबून असावं हे अतिशय दुःखाला आमंत्रण देणारं आहे. माझं आयुष्य जे जसं आहे तसं स्वीकारायला पुढाकार घेणं हे पण फार महत्त्वाचं आहे. माझ्या आयुष्यामध्ये जे काही बदल करून घ्यायचे आहेत ते मला स्वतःला करून घ्यायचे आहेत. मी इतरांना बदल करण्यासाठी प्रोत्साहित करू शकतो, परंतु त्यांना नियंत्रित करू शकत नाही. हा अतिशय सोपी आणि सरळ मार्ग जर आपण स्वीकारला तर आयुष्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात यशस्वी होण्याची दाट शक्यता आहे. आपल्या आयुष्याची आपल्याला जबाबदारी घेतल्यानंतर येणारा ताण हा इतरांना नियंत्रण केल्यापेक्षा अनेक पटीने फायद्याचा ठरतो. इतरांना नियंत्रित करणे, इतरांना आपल्या आयुष्यामध्ये साजेशी भूमिका पार पाडण्यासाठी हट्ट करणे, इतरांना आपल्याला काय आवडतं हे पटवून सांगणं, याच्यामध्ये इतका मनस्ताप आणि ताणतणाव सहन करण्यापेक्षा आपल्या आजूबाजूची परिस्थिती, माणसं, वातावरण त्यांना त्यांच्या पद्धतीने वागू देणं, तसं स्वातंत्र्य देणं आणि आपण मात्र त्या परिस्थितीतून अलिप्त होणं, वेगळं होणं आणि स्वतःचा आनंद स्वतः निर्धारित करणं ही काळाची खूप मोठी गरज आहे. म्हणून आजपासून आपण हा प्रयत्न करायला हवा दैनंदिन जीवनामध्ये की माझ्या आयुष्याची जबाबदारी माझी आहे आणि ती मी स्वीकारत आहे. क्लिपबद्दल आपला अभिप्राय, आपले मनोगत नक्की कळवा. Thank you so much one and all.